नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील एक ते दोन आठवड्यापासून सोयाबीनच्या दरामध्ये क्विंटल मागे जवळपास तीनशे रुपयाची वाढ पाहायला मिळाली आहे. सध्या बाजार समित्यामध्ये आवक कमी असल्यामुळे तिथे फारसा फरक दिसत नाही. मात्र प्रक्रिया प्लांटच्या दरामध्ये मात्र स्पष्ट सुधारणा झालेली आहे. या दरवाढीमागे नेमके काय कारणे आहेत आणि ही वाढ टिकून राहील का, याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपण सोयाबीन दराची पार्श्वभूमी पाहू. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून बाजार समित्यातील दर तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान होते. बहुतेक वेळा दर हे चार हजार दोनशेच्या खालीच राहिले. प्रक्रिया प्लांटचे दर देखील चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे दरम्यान स्थिर होते. चार हजार सहाशेच्या वर गेलेले दर फार कमी दिवस टिकले आणि लगेच खाली आले. मात्र मागील दोन आठवड्यापासून दर सातत्याने वाढताना दिसत आहे. आता या मागील मंदीचे कारणे कोणते ते पाहू. दर दबावात राहण्यामागे दोन प्रमुख कारणे होती. एक म्हणजे आंतरराष्ट्रीय पुरवठा वाढला. ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना आणि भारतामध्ये उत्पादन वाढल्यामुळे जागतिक बाजारात पुरवठा जास्त झाला. आणि दुसरे कारण म्हणजे पेंडेला उठाव नव्हता. सोयाबीनमध्ये अठरा टक्के तेल व ब्याऐंशी टक्के पेंड असतो. तेलाच्या दरात सुधारणा झाली, पण पेंड न विकल्यामुळे साठा वाढत गेला आणि त्याचा परिणाम संपूर्ण सोयाबीन दरावर झाला. आता दर वाढण्यामागे तीन कारणे कोणती ते पाहू. तेल आणि पेंडेच्या दरात सुधारणा. सोया तेलाचे दर एकशे सोळा रुपयावरून एकशे सव्वीस रुपयावर गेले, तर सोया पेंड तेहतीस हजारावरून छत्तीस हजार प्रति टन गेला आहे. त्यामुळे प्रक्रिया उद्योगांनी खरेदी वाढवली. त्यानंतरचे दर वाढण्याचे दुसरे कारण म्हणजे शेतकऱ्यांकडील साठा कमी. यंदा मंदीमुळे शेतकऱ्यांनी आधीच सोयाबीन विकून टाकले. नाफेड आणि एन सी एफ कडे आधीच साठा गेला. उद्योगांना आता लगेच खरेदी करावी लागते, कारण बाजारात आवक नाही. आणि तिसरे दरवाढीचे कारण म्हणजे पेरणी घटली. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार लागवड चार ते पाच टक्क्यांनी कमी आहे, मात्र प्रत्यक्षात घट दहा टक्क्यांपर्यंत असण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी यंदा मक्यासारख्या पर्यायी पिकाची निवड केल्याचं दिसत आहे. आता यानंतर पुढे काय, हे दर टिकतील का? सध्या प्रक्रिया प्लांटचे दर चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयाच्या पातळीवर आहे आणि हे दर किमान पुढील काही आठवडे टिकू शकतात असे बाजारातील संकेत आहेत. श्रावण महिन्यानंतर आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे, पण लक्षात ठेवा, अमेरिकेत सप्टेंबरमध्ये काढणी सुरू होईल. तेथील उत्पादन व दर यावरही आपल्या बाजाराचा परिणाम होणार. अमेरिकेचे सोयाबीन जरी जी एम प्रकारातलं असलं तरी त्याच्या जी एम पेंडेशी आपला नॉन जी एम सोया पेंड स्पर्धा करतो, त्यामुळे निर्यात बाजारात स्पर्धा वाढू शकते. आता याबद्दल तुमचा अनुभव काय? तुमच्या भागात यंदा सोयाबीनची लागवड वाढली की कमी झाली? कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा प्रकारे शेतीसंबंधीच्या घडामोडी रोज जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.